हम्म.
हां, यांनी काय जाणं होतो आपल्याला?
याच्यामध्ये तुम्हाला त्या मुलाचं अ, स्वभाव समजतो.
मी सांगतो तुम्हाला कसं आहे. मी ॲज अ पालक मी मला माहीत आहे तो तो एक जागावर बसणार नाही.
हा, चंचल आहे.
मग चंचल म्हणजे कसं होणार, तुम्ही त्याला काहीतरी बोलले ना तर तुम्हाला ऐकत राह- खेळत राहणार तरी पण तुम्हाला ऐकणार तो, ऐकत राहणार, खेळत राहणार, तुम्हाला लक्ष असेल हे लगेच एक पटकन म्हणून समजून गेला ना त्याला की हे आपल्याला करायचं, हे उचलायचं आहे आपल्याला, मग तो आता मग बस त्याला समजलंय आता तू जास्त बोलू नको, मग पकडतो सब आहे.
ग्रास्पिंग पॉवर आहे.
पण बसून त्याला सांगितलं ना एक तास काढ, जमणार नाही, करून निघून जाणार. मला खेळायचं आहे, खेळायचं आहे, मला सायकल चालवायची, खेळायचं आहे मला.
ओके, मग त्याचा इंटरेस्ट कशामध्ये आहे ते आपल्याला शोधणं गरजेचं.
स्पोर्ट्स स्पोर्ट्स आहे, स्पोर्ट्समध्ये खेळायचं त्याला खूप पाहिजे, खूप खेळायचं त्याला, म्हणजे फुटबॉल पाहिजे, बास्केटबॉल पाहिजे.
स्पोर्ट्स आहे.
दिवसमध्ये दहा तास दिले तरी कमी आहे त्याला.
याच्यातून तुम्हाला हे समजेल की पुढं त्याचं करिअर कशामध्ये तुम्हाला घडवायला पाहिजे. ही टेस्ट तर अशी आहे
हां
की जेव्हा मूल गर्भात असतंय ना, एकवीसव्या आठवड्यात जेव्हा आपल्या बोटांची बोटं जेव्हा आपली तयार होत असतात,
हां
त्याची प्रिंट तयार होतात.
हां, तेव्हा आपल्या मेंदूची पण तेव्हाच डेव्हलपिंग होत असते.
हां
ह्या बोटांची आणि मेंदूची डेव्हलपिंग ही तेव्हाच चालू असते. ह्या रेषा ज्या आहेत ना, जे जी मंद मुलं असतात ना, मंद, त्यांच्या बोटावर रेषा नसतात
हा, हे मी पहिल्यांदा ऐकलं.
नाही नाही, हे सरला माहीत असं म्हणून बोल.
नसतात
हां,
नाही नाही, आपलं कॉमन मॅन म्हणून.
नाही, जे मन मंद मुलं असतात त्यांच्या बोटावर रेषा नसतात. त्याचं कारण असं आहे की आपल्या राईट हँडचं कनेक्शन हे लेफ्ट ब्रेनला आहे, लेफ्ट हँडचं कनेक्शन राईट हँडला आहे. त्या याच्यातून ह्या गोष्टी तुम्हाला समजणार आहे त्याची लर्निंग स्टाईल कशी असली पाहिजे.
राईट.
म्हणजे काही मुलांना सांगितल्यानंतर समजतंय, काही मुलांना ऐकल्यानंतर समजतंय, काही मुलांना व्हिज्युअली बघितल्यानंतर समजतंय.
आणि माझा यश, माझा म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, भाचा माझा, म्हणजे तो जेव्हा लहान ह्या दोन स्टँडर्डला होता ना, तो म्हणजे ना त्याला थोडं सांगितलं ना तर जास्त तो इमॅजिनेटिव्ह करून लिहू शकत होता.
हम्म.
पण माझा मुलगा तसं नाही, जेवढं बोललं जेवढं बोललं तेवढंच ग्रास्प करणार आणि तेवढंच पर्यंत जाणार.
तसं नाही ना, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
त्याचं पुढचं नाही, पुढचं विजन त्याच्याकडे नाही.
मग त्याच गोष्टी आपल्याला जाणून घ्यायचे आणि जेवढं लवकर, म्हणजे आता मी काय बोलतोय, कारण अजून माती ओली आहे, माती ओली आहे अजून, तुम्ही आकार देऊ शकता.
खेळायचंय, खूप खेळायचंय. हा, अजून आकार देऊ शकतो सर, म्हणून मी
आफ्टर फोर्टीन इयर्स तुम्ही आकार नाही देऊ शकत.
नाही देऊ शकत सर,
हे आपलं जनरेशन होतं, पण आजचं जनरेशन आफ्टर ट्वेल्व इयर्स तुम्ही आकार नाही देऊ शकत मुलांना.
नाही देऊ शकत.